तर गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. मी आज निक सिवामध्ये आहे. आज आपली जर्नी आहे अलेक्झांड्रियासाठी. त्यासाठी मी डायरेक्ट बस न करता मी चाललो आहे जर्नी ब्रेक करत. मी चाललो पहिल्यांदा मरसा मत्राला. येताना आपण आपण तसंच आलो होतो. डायरेक्ट इथून अ, सिवामधून अलेक्झांड्रिया किंवा कैरोसाठी डायरेक्ट पण बस असतात, स्लीपर बस, पण त्या फ- फार महाग पडतात. त्यामुळे मी मायक्रो बसमध्ये चाललो आहे, मला काही फरक पडत नाही, आपल्याला पैसे वाचवायचे आहेत. तर अ, इथून मरसा मात्रा जवळपास साडेतीनशे किलोमीटर आहे आणि तिथून पुढं अडीचशे किलोमीटर अलेक्झांड्रिया आहे. अलेक्झांड्रियामध्ये मी काउच सर्फिंग होस्टमध्ये मी एक एकाला रिक्वेस्ट पाठवली होती, त्याने माझी रिक्वेस्ट ॲक्सेप्ट केली, तर त्याच्याकडे मी मुक्काम करणार आहे. तर आपण निघतोय आता. आपला हाकम.
Hello, namaste, namaste, India.
namaste. Namaste.
So guys, now Rahul is going. Oh my goodness, it's gonna be so sad, bro.
Yeah,
I'm gonna really miss you.
I really miss you and I really enjoyed the time spent with you guys.
Yeah. Oh, that's great, man. And whoever comes to Siwa, Hakam is here, guys.
Yeah yeah I will.
<laughs>
याचा मी नंबर तुम्हाला चॅनलच्या खाली दिसू, व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेल. I will mention your number on the video.
Thank you, thank you so much.
तर अ, जाता जाता आपण शहराची थोडी ओळख पण करू, थोडंफार तुम्हाला शहर पण दाखवून देतो. अ, माझं जे हॉस्टेल होतं ते जवळपास दहा बारा किलोमीटर लांब आहे अ, सिवा बस स्टँडपासून. जो आपला जो टूर गाईड आहे त्याने आपल्याला पिकअप आणि पिकअप ड्रॉप पण करतोय. तुम्ही इजिप्तमध्ये कधी आला तर तुम्ही नक्की या ठिकाणी भेट देऊ शकता. इथं बघू शकता तुम्हाला अ, आजूबाजूला सगळे पाम आणि खजूर. हे बघा, हे खजुराचं झाड आहे. इथं खजूर आणि पामचे झाड भरपूर ठिकाणी भरपूर आहेत. आणि मी सांगत होतो की इजिप्तमध्ये लोक सगळेच लोक पिरामिड बघायसाठी येतात, पण पिरामिडच्या व्यतिरिक्त पण भरपूर काय बघण्यासारखे आहे इजिप्तमध्ये. त्यातलाच एक ब- भाग म्हणजे हा सिवा ओएसिस आहे. मी या भागात नक्की येऊन अ, नक्की तुम्ही हा एक्सप्लोअर करा. तुम्हाला फार शांत आणि एक रुरल लाईफ अनुभवायला मिळेल इजिप्तची. फारच सुंदर असं मी अ, अशा ठिकाणी पहिल्यांदाच आलोय. वाळवंटातलं एक ओएसिस म्हणजे वा- वाळवंटातलं हिरवळ म्हणजेच ओएसिस. तर आता मी बस स्टँडला आलोय. अ, इकडचं bus stand private bus stand असतं, इथे काही सरकारी बस चालत नाहीत. अ, मी दोन प्रकारचे ट्रान्सपोर्टने तुम्ही इजिप्तमध्ये प्रवास करू शकता, फिरू शकता. एक तर तुम्ही बसने जाऊ शकता, जी काही ट्रॅव्हल्स वगैरे असतात. तर ट्रॅव्हल्सचे भाडं या ही जी मायक्रो व्हॅन्स आहेत ह्याच्यापेक्षा दुप्पट भाडं आहेत त्या मायक्रो ट्रॅव्हल्सच्या बसनी. आणि मायक्रो बसमध्ये जवळपास निम्मं भाडं पडतं. तर अशा काहीशा मायक्रो बसेस असतात. अं, गाडी लागलेलीच आहे, पण पॅसेंजर फुल झाल्याशिवाय निघ निघ निघणार नाही. तर पॅसेंजर फुल झाल्यावर आपण निघू अं, मरसा मत्राला.
أنزل عليه آية من ربه فقل إنما الغيب لله فانتظروا إني معكم من المنتظرين.
حصلت معانا برضه، كان هياخدوا الواحد ستار كانت على جثتي بسبب كان معاه قرار مية.
وإذا أذقنا الناس رحمة من بعد ضراء.
قالوا له انت جاي من هنا، خليك انت مع.
तर आता आपण पोहोचलोय अ, मरसा मत्राला. साडेतीन चार तास लागले. अ, इथून आता आपल्याला, आपण त्याच बस स्टँडला आहे. येताना आपण याच बस स्टँडवरून अ, सिवासाठी बस पकडली होती आणि आता आपण चाललोय अ, अलेक्झांड्रियाला. पाण्याची बॉटल घेतली जी मला मला पडली दहा रुपये अ, इजिप्शियन पाऊंड, दहा इजिप्शियन पाऊंडला. जवळपास आपल्या भारताचे वीस पंचवीस रुपये होतात. सेम रेट आहे, काही जास्त फरक नाही आहे. मी आता आतमध्ये जातो, विचारतो कुठं, अ, बहुतेक इथेच लागते अलेक्झांड्रियासाठी बस. कालच्या ठिकाणीच नाश्ता केला, एकदम स स- स्वस्तात जेवण केलं वीस पंचवीस इजिप्शियन पाऊंडला. तर आपण विचारू अलेक्झांड्रियासाठी बस. Alexandria, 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 this one, this one, okay. तर समोरच लागलेली आहे अलेक्झांड्रियासाठी. अलेक् तर गुड इव्हनिंग, संध्याकाळचे साडेपाच वाजलेत. अं, मी आज पोहोचलोय अलेक्झांड्रियाला. अलेक्झांड्रियाचं बस स्टेशन आहे इकडे. अं, इथून मी आज आज पहिल्यांदा मी काउच सर्फिंग करतोय. माझ्या काउच सर्फिंगचं नाव आहे अब्दुल अजीज, अं, अशरफ अब्दुल अजीज त्याचं नाव आहे. अं, तो मियामी म्हणून एक श इथं हे अं, जिल्हा आहे, तिथं राहतो तो. जवळपास अठरा किलोमीटर आहे मियामी, मियामी. तर बसमध्ये बसले, मायक्रो बस म्हणतात या बसेसला. बस पूर्ण भरल्याशिवाय निघत नाहीत, अशी सिस्टीम आहे या इथली इजिप्तमधली. तर मियामी म्हणून डिस्ट्रिक्ट आहे अठरा किलोमीटर लांब, तिथं जाऊन मग आपल्याला हो आपल्या होस्टच्या इथं जायचं आहे. तर गुड इव्हनिंग मित्रांनो, अं, स्वागत आहे तुमचं. मी आता आलो आहे अलेक्झांड्रियाला. मगाशी तुम्ही पाहिलं मी बस स्टॉपवर होतो, तिथून अठरा किलोमीटर अं, इथे डि मियामी म्हणून एक डिस्ट्रिक्ट आहे, त्या डिस्ट्रिक्टमध्ये माझा जो मी पहिल्यांदाच आज काउच सर्फिंग करतो आहे आणि आपल्या काउच सर्फिंग होस्टला मी तुम्हाला इंट्रोड्यूस करतो. Hello Ashraf,
Hello.
His name is Ashraf Abdul Aziz and he is working as a judge. तर हा जज, डिस्ट्रिक्ट जज आहे, इथं काम म्हणून करतोय. So say something, hello to Namaste India.
Yeah, uh, you welcome in Egypt.
Yeah, and you are my first uh, you are my first host on the Couchsurfing.
I hope you enjoy it. Really?
Yeah, because earlier I used to use Couchsurfing only for to make a contact, to make a meetup, but this is this will be the my first uh, time that I will be I will be uh, uh, host, uh, yeah, staying at the host.
Wow, that's good. Uh-huh. Host experience. That's good.
Yeah.
That's really good.
Mm. तर असा काहीसा फ्लॅट आहे याचा. तर याची फॅमिली थोडी बाहेर गेलेली आहे, तर हा एकटाच होता त्याच्या घरी, त्यामुळे त्याने मला इन्व्हाइट केलं. तर आज रात्री आम्ही जेवण करून फार आज फिरण्यासारखं काही नाही आहे, अंधार झाला, साडेसहा वाजलेत. उद्या आपण पूर्ण अलेक्झांड्रिया इथले टुरिस्ट स्पॉट एक्सपो एक्सप्लोअर करणार आहेत. तर तुम्हाला उद्या आपण भेटूया. तर आजचा या व्हिडिओचं मी इथंच एंड करतो. तर तुम्हाला व्हिडिओ काय आवडला असेल किंवा काही विचारायचं असेल तर तुम्ही कॉमेंट सेक्शनला मध्ये तुम्ही विचारू शकता. तर भेटूया आपण पुढं पुढच्या दिवशी पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये.